तिच्याकडे बघता चोपणा असं तर हो जाणे गेली ग, गेली खाई तिकडे मेली काय सात तरी जाणार भैरी मेली ती. अगं मांगलीकडे काय करतेस? अगं वाय चोपणं असं तर दे, मी संध्याकाळी आणून देता. तुला नारीच लागली बघ, आणि बलावटार असलं तर बघ. मी काय खात नाही तुझं चोपणं, अख्ख्या वाडीवर फिरून आला पण त्याला चोपणं द्यायला कोण मागत नाही. हं? आम्ही काय खातावा काय खातावा? अगं माझीकडं होतं दोन तुकडं झालं तडाखलं, मग ते मागतलं नसतं. अगं वाड्यासरशी जमीन केल्या ना ती सबन ओली आहे, तर एक टोप द्याला ना की चांगली सुकेल. जरा वाईट बघ. माझे सांगायचे उद्या नाकडा नाही येशील काय? नाकडा नसेल तर माझ्यासोबत असली तर बरं वाटतं. जर एकटा दुकट्याला जरा भीय वाटतं ना, वाघा बिगाची भीय आणि सगळं सगळीकडनं जंगल वाढत आलं ना तर भीय वाटतं रानात जायला. चल मुठभर आणू चल.